इकडे पण एक राहिलं. तर एवढी आलेत वांगी वीस रुपयाला. फार छोटी साईज आहे सोडा, एवढूशीच आहे. इतकी नाजूक आणि क्यूट आहेत. नाही बास होतात तेवढे आम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा सात. ओके, तर डिटेल आज मी डिटेल ब्लॉग शूट करणार आहे. त्यांनी शकरकंदी. अरे वांग्यांचं काय चाललंय, आठवं वांगं कुठून तरी आलं पाहिजे बाहेर. ओके, फायनली संपलेत वांगी आपली. तर हे रताळे मी सिंजांच्या मम्मीला इन्स्पायर होऊन घेतलेत. ती सारखं त्यांच्या व्हिडिओमध्ये शकरकंदी शकरकंदी दाखवत असते आणि मला ते सगळीकडे आत्ता बाजारामध्ये आले रताळे विकायला. आणि असं म्हणतात ना, सीझनल जे भाज्या असतात किंवा फ्रुट्स असतात ते खावेत. सो मी घेतलेत. Then घेतलेत हे दोन बीट. बीट पण खूप चांगले होते क्वालिटी, म्हणून मी घेतले. आणि मला लागतात ना, असं डाएट करते त्यामुळे मला लागतात सारखे बीट. ह्याच्या ह्याच्यामध्ये आहे आमच्या आहोंचं फेवरेट घोलमा झिंगा. झिंगा नाही आहे, फक्त घोलमा आहे. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला मला माहित नाही. आमच्या वाईकडे त्याला सुखट म्हणतात आणि इकडे त्याला म्हणतात घोलमा. इथे ऑलरेडी माझ्याकडे आहेत मिरच्या. मिरचीमध्ये मिरच्या ठेवते, त्या मिरच्या खराब नाही आहेत ना, नाही तर खराब व्हायच्या सगळ्याच एकामुळे. बरं, मी आधी भाज्या काढते, सेपरेट करते नंतर. तर ह्या मिरच्या आहेत, मी किती कितीला काय काय आणलं ते सांगते. असं बाजारात गेलं की नाही सगळं स्वस्त पडतं. मिरच्या दहाच्या आहेत आणि आल्लं दहाचं आहे. आल्लं इतकं सारं आहे ना, इथे आल्या ना त्या बायका खूप महाग देतात. म्हणजे बार्गेनिंग तर नाहीच करत आम्ही, करतच त्यांच्याकडे पद्धत नाही आहे ती करण्याची, त्या डायरेक्टली प्राईस सांगतात.
मम्मा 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 जाऊ
हे पंधराला भेटलं. हो हो संपलं, जा. इशू नको ना त्रास देऊ बाळा, काम करालोय मी.
मम्मी कोण छाते मम्मा मम्मी मम्मी कोण बालक
हा हा फ्लावर चाळीस रुपयाला गड्डा झालाय. हा तीसवाला गड्डा आहे.
मम्मी हे कोण आहे?
ओके, तर हा तीसचा.
मम्मी मम्मी मम्मी
then चाळीस रुपयाला अर्धा नाही किलो काकडी होती.
मम्मी मम्मी काकी कोण ना काकीली मम्मी मम्मी मम्मा मम्मा अका मम्मा अका मम्मा अका मम्मा अका मम्मा अका मम्मा
काकडी ओ ग, आता हे मला सगळं धुवावं लागेल. आणि गाजर महाग आहे, चाळीस रुपयाला अर्धा किलो आहे. then ही पालक. पालक तर या बायका आणत नाही तिथले आणि खूप महाग देतात. तर ही पालकची जुडी दहा रुपयाला भेटले, फक्त दहा रुपयाला. मी एवढी खुश झाले कारण पालक मला फार आवडतं.
मम्मी मम्मी
गाजर सुद्धा खूप टेस्टी आहे, म्हणजे गोड आहे.
आणि कसं विक्रमना पण लागतं हे खायला, सॅलड आवडतं खायला, म्हणजे कोशिंबीर. सॅलड नाही खात ते.
मी छोटे खाल्ले ते खाते.
मी आपलं कधीतरी चिला बिलामध्ये घालून खाते, मला तसं जात नाही. ही कोथिंबीर सुद्धा दहा रुपयाला पेंडी आणि जर इथे घेतली ना चाळीस रुपयाला दिली मला परवा त्यांनी.
मम्मा मम्मा मम्मी मम्मी
हम्म. then हे काकडी.
मम्मा मम्मा मम्मा
हो ग.
कदल
हम्म. गाजर ना ना धुवायचंय, धुवायचंय ग.
मम्मा मम्मा कोण होते आ छोटो छोटो छोटे दादा
हां धुवायचंय त्याला. हम्म. कुठली भाषा ग ईशा ही?
भाषा
कोणती भाषा बोलतेस?
कटर
हम्म. काकडी.
काटली मम्मा बोल कगर
हम्म. तर ह्या सगळ्या भाज्या आहेत. तुम्हाला मी आता प्राईस सांगते प्रत्येकाची वेगळी वेगळी. आणि तुमच्याकडे कशा आहेत भाज्यांच्या प्राइजेस मला नक्की सांगा. रताळे वीस रुपयाचे आहेत हे. Then लसूण पन्नास रुपयाला अर्धा किलो भेटला. हे वीस रुपयाचे आहेत वांगे, नरसोबाच्या वाडीची वांगे आहेत, काट्याची वांगी. Then
mamma मम्मा
खूप बाबा डिस्टर्ब करतेस तू. हे दहा रुपयाला एक बीट भेटलं, मी दोन घेतलेत. Then बटाटा तीस रुपये किलो, इंदुरी बटाटा आहे, मऊ असतो जरासा पण चांगला असतो आतून. Then आलं, हे एवढं सगळं आलं म्हणजे अजून कुठे कुठे पडलं आहे मी गोळा करते. हे सगळं दहा रुपयाचं. हे दहा रुपयाचे मिरच्या. यामध्ये गुलमा आणि झिंगा आहे. गुलमा माहिती आहे ना तुम्हाला? गुलमा म्हणजे सुकट, उघडलं ना सांडेल, मी तुम्हाला नंतर दाखवते. Then हे चाळीस रुपयाला किलो काकडी आणि गाजर चाळीस रुपयाला अर्धा किलो. तीस रुपयाला हा फ्लावरचा गड्डा, फ्लावर फार महाग झाला आहे. आणि ही कोथमिरीची ग जुडी एक दहा रुपयाला आणि पालकची जुडीसुद्धा एक दहा रुपयाला. तर असा माझा सगळा आजचा बाजार आहे. फोटो काढूया. आता हे सगळं साफ करेन आणि स्वयंपाक करायचा आहे, भांडी घासायची आहेत. गॅस कट्टा बघून मला असं लिटरली मला वाटतं मला कुठेतरी जायची गरज आहे सुट्टीला. इशू इतकी दमवते, दिवसभर माझा कामात जातोय आजकाल. अख्खा दिवस मी कामच करत असते, कंटाळा येतो मला. मला कधी कधी स्वतःसाठी चहा करण्याची पण इच्छा होत नाही. आज आज तर लिटरली मी स्वतःसाठी जेवण पण नव्हतं बनवलं. मला असं वाटत होतं खायला नको, पण मला जरासा आराम पाहिजे, पण तो काय भेटलाच नाही शेवटपर्यंत. असो, चला तर आता भाजी निवडते आणि तुमच्याशी भेटते. तर हे सगळं कचरा झालाय, आता हा फेकून यावा लागेल मला. हा जुना लसूण आहे, यामध्ये अजून लसूण आहे, तर हे उद्या बघेन मी. आणि हा मी आत्ता आणलेला वेगळा केलाय. फ्लावर सुद्धा निवडला व्यवस्थित. आणि ही ॲक्च्युली उरलेली कोथिंबीर होती यामध्ये आणि उरलेल्या मिरच्या, तर म्हणलं ह्याचा ठेचा करूयात जरासं लसूण आणि आलं घातलंय मी. आणि ह्या नवीन आणलेल्या मिरच्या मी इकडे वेगळ्या काढल्यात, कारण एकत्र ठेवल्या तर कदाचित मला वाटलं खराब होतील, कारण ह्यातल्या काही काही अशा ऑलरेडी अशा पिकू लागल्यात. सो ह्यांचा आता ठेचा करून टाकते. Then ह्यांना धुवायचं आहे, ह्यांना मी ठेवलं आहे आता वेगळं काढून. इकडे वांगी, हे आपलं आलं, लौकी, याच्या एकात पालक आणि एकामध्ये कोथिंबीर आहे. तर फायनली सगळी भाजी काढून झाली, पण माझं कंबरड आता दुखायला लागलंय. इतका वेळ मी भाजी नीट करत होते. आता नेऊन फेकून येते मी. पुढील व्हिडिओसाठी नेक्स्ट पार्ट नक्की बघा. बाय.